नमस्कार, मी सौ Anuradha Dushi, कर्वेनगर, पुणे. Renuka Arts निर्मित स्पर्श या दृकश्राव्य दिवाळी अंक 2024साठी माझी कविता सादर करते आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे Ghar Kaularu. आज कातर वेळेला दाटलेल्या आठवणी, मन भरारत जाई माहेरच्या त्या अंगणी. Ghar कौलारवते माझे सारवल्या अंगणात, वृंदावनी शोभणारी उभी तुळस दारात. अशा सांज वेळेला ग सांज दिवा लावी आई, मूर्ती प्रेमळ सात्विक शोभा घरादारा येई. गोठ्यामध्ये हंबरते काळी कपिला ती माझी, येते तिची आठवण खाण गुणांची ती साची. दारामध्ये मोत्या मणी वाट कुणाची पाहती, बाबा येती परतुनी असे जणू ते सांगती. अशा प्रेमळ घराला कधी दृष्ट न लागावी, अशा घरात राहून आनंदाची गाणी गावी. अशा घरात राहून आनंदाची गाणी गावी. धन्यवाद. नमस्कार. मी.